खूप चिखल आहे. घरातून निघलो की अगदी बारीक बारीक पाऊस पण चालू झाला लगेच आणि ऊन पण पडायला. आता पाऊस बंद झालाय, तसं आभाळ खूप जास्त आहे, पण नाही वाटत एवढा पाऊस येईल. थोडा थोडा चालू आहे, त्यासाठी छत्री घेतली नुसती. बारीक बारीक पाऊस आहे ना, नाही भिजत रे.
बारीक आहे ना. चल केलं.
<laughs> चालतो, उचलून घ्यायचं. छत्री पाहिजे का तुला?
सारखं कशाला उचलून घ्यायला पाहिजे.
छत्री पाहिजे. चल म्हटलं ना रुद्रांशला, तर त्याला अजिबात चलायचंच नाही. छत्री कुठे? पाऊस येतोय ना, पाहिजे का छत्री? बारीक बारीक पाऊस चालू झाला परत. बघू शकता एकदम जवळच मंदिर आहे, इथून दिसतं. लई तर लई दहा दहा मिनटं लागतात चलत यायला, खूप जास्त वेळ पण नाही लागत आहे. तर की थोडंसं जरी म्हणजे आपल्याला वाटलं ना की मंदिरात जावा किंवा बाहेर फिरावा, लगेच पाऊस चालू होतो. बघू शकता आत्ता आम्ही किती दहा ते पंधरा मिनटं झालं निघलोय, त्यातच तिसरी वेळेस आहे पाऊस येतो येतो पण आणि बंद पण होतो. त्याच्यामुळं फिरायला पण नाही जाता येते कुठे, आणि कुठं मंदिरात वगैरे पण अजिबात नाही जाता येते. पावसाळा पूर्ण पावसाळा संपूपर्यंत. चिखल आहे खूप, बघू शकता. गेल्या वेळेस पूर्ण असलाच रस्ता होता, यावेळेस तरी थोडासा चांगला रस्ता आहे आणि थोडासा खराब आहे. रुद्रांशला म्हणजे छत्री धर तर नको म्हणतो, त्याला पावसात भिजायला मज्जा वाटते. आज सोमवार आहे म्हणून म्हटलं चला पहिला सोमवार आहे तर दर्शन करून येऊयात, कारण की मग काय होतं कधी कधी दुसऱ्या तिसऱ्या सोमवार एखाद्या वेळेस नाही जाणं होतंय, म्हणून म्हटलं चला पहिल्या सोमवारी जाऊन येऊयात. बारीक बारीक पाऊस चालू आहे. चला आता मंदिर जवळ आले, पण पाऊस वाढायला लागलाय थोडासा. हळूहळू चाल. स्वामी दरवेळी जिथं गणपती मंदिरात येत असतो ना तिथंच गणपती मंदिरामध्येच आहे गणपती मंदिर, महादेवाचं मंदिर आणि दत्त मंदिर. बारीक बारीक जय श्रीराम. मस्त छान वातावरण झालं, फिरायला मस्त आहे, पण पावसामुळे आम्ही जास्त नाही येत आहे, येण्यात नाही. पाऊस बंद झाला ना मग यायला भारी वाटतं थोडासा, म्हणजे एवढा सारखं पाऊस चालू असला नाही येण्यात ते रुद्रांशमुळं. तो घरून यायचं म्हटलं ना तो चालत चालायला नकोच म्हणतो, त्याला डायरेक्ट उचलून घ्यावं लागतं. आता थोडासा चालतो.
कसं उभा राहिलं एक पाय देऊन.
बदक पण आले.
झालं गणपती मंदिराचं दर्शन. एक प्रदक्षिणा घालूयात आणि नंतर जाऊयात दत्त महाराजाच्या मंदिरामध्ये आणि महादेवाच्या मंदिरामध्ये.
बाबू तुझ्या फोन
चल पटपट,
मी तुझ्या फोन
कडीने नको बाळा, पाऊस चालू झाला. एक मिनिट, त्याला असं इथून <laughs> चालायला खूप आवडतं. कंटिन्यू पाऊस चालू होतो, आत्ता पण पाऊस चालू झाला. हळूच उतर, पडशील. चला आता अगोदर दर्शन घेऊया. मस्त पाऊस चालू झालाय, काय फोटो वगैरे काढता नाही येणार. आता मेन सोमवारचा आपल्याला दर्शन घ्यायचं आहे महादेवाच्या मंदिरामध्ये. तर आता त्याला दर्शन घेऊयात. आणि रुद्रांश थोडा वेळ तिथे त्याला घसरगुंडी खेळायची, पण मला वाटते आता पावसाळ्यामुळे बंद असणार आहे, कारण की सगळीकडे ओलं असल्यामुळं. बघू शकता इतकं मस्त वातावरण आहे. पण आम्हाला यायला ना पण दहा ते पंधरा मिनटं लागत आहेत आणि पाऊस चालू असल्यामुळे नाही येत आहे ते. आणि मेन म्हणजे हे एरवीना बंद असतं, फक्त चतुर्थी असेल किंवा श्रावण सोमवार वगैरे असेल त्यावेळेस जास्त करून चालू असतं, महाशिवरात्री वगैरे. आणि एरवी बंद असतं, त्यामुळे एरवी नाही जास्त येण्यात येत आहे. चला आता दर्शन घेऊया.
खाली इकडे शंकराचं मंदिर आहे. हो, आहे तर बरं. अरे न- नाही, ते फोनच लागणार झाला, ते कुठं घरी आले का काय?
थोडं पण नाही बाप्पाचे.
हम्म, चल मधी चल.
इकडे आहे ना घसरगुंडी.
थांब थांब, तिकडे जाऊ नको, थांब, अगोदर इकडून ये, दर्शन घेऊन ये, चल.
मैदानचे.